कुठलं म्हणजे काम कुठलं बी करा, पण त्याला बॅलन्सिंगला ते पाहिजे सगळे विषय. आता ह्याला कसं आपण समोर चाकाला ब्रेक आहे, पाठीमागच्या चाकाला ब्रेक आहे, शॉक अप्सर डबल आहे तुम्हाला, पुढचं डबल आहे, पाठीमागचं डबल आहे. परत हे पाट असल्यामुळे ते पण चालतंय. चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे. पॉवर लॉस कुठंच नाही तुम्हाला, म्हणजे आहे ते सगळं असं रफ्ट पाहिजे. जेवढे तुम्ही रेस फिरवाल तेवढे ताकद घेते डायरेक्ट. ते जर हे पीटीओ नसेल तर मग तेवढं ताकद घेत नाही पीटीओ शाफ्ट. फरक तेच आहे. आणि काम थोडं हे घेतलं झालं की माणसाला काय एवढं अडचण येत
बरं वाटतं. परत अजून बाबा टेन्शन राहत नाही, पण माणूस फोन पण करत नाही तो.
नाही. आपलं तसं कसं विषय आहे, म्हणजे एकदा माणूस इथनं दिलं सगळं टेस्टिंग करून, माणसाला परत कसं आहे, वो चांगली चालते म्हणून फोन आला पाहिजे सगळा विषय.
फोन आला, बरोबर बरोबर.
किंवा चार लोक तुमच्याकडे आले तर ना, हा बरं तुम्हाला क्वालिटी चांगली ती दिली तरच चार लोक आपल्याकडे रिपीट येतात डायरेक्ट तुमच्याकडे, असा विषय आहे ना.
ते काहीतरी निघलं तसं नाही, बरोबर नाही होत. तर चार लोक चांगलं
बनवून द्यायचं द्यायचं म्हणून देणं ह्यात पॉईंट नाही. ह्यात कसं आहे, तुम्ही तात्पुरतं त्या गोष्टी करू शकता. कायमस्वरूपी जर तुम्हाला पाहिजे असेल गर्दी
लॉंग लाईफ नाही होत चालत ते. ते तुमचं वर्षभर चालणार नंतर
हे तुम्ही आता आमचं कसं आहे, आता थोडं म्हणजे सांगून हे घेतलं बाबा चार पैसे मागून घ्या, पण.